आपण नाही घाबरत, आपण कुणालाच नाही घाबरत. बंदूक, पिस्तूल, तोफ, रणगाडा, आपण कुणालाच नाही घाबरत. नवरा माझा नवसाचा या पिक्चरमधला अशोक मामांचा डायलॉग खऱ्या आयुष्यात आपण पण म्हणतोय, कारण आपण कुणालाच घाबरत नसतोय. आपली कॉलर हवेत असते, छाती पुढे असते, आपला ताल असतोय. मग आयुष्यात बायको येते, ती सध्या काय करते हा प्रश्न मागे पडून तिला विचारून सांगतो किंवा ती काय म्हणेल. इथवर विषय आला की आपला गाडा लाईनीला लागला. पण आपण भिवून भिवून किती भितो, तर अगं फक्त दोन पेग, जास्त अजिबात नाही, एवढं फोनवर सांगण्यापुरतं. पण एक गडी बायकोला इतका भिला की त्यानं थेट खाडीत उडी मारली. बायकोला म्हणला स्वतःला संपवतो, आज विषय एंड करून टाकतो. पण हा गडी घावला, आधी स्वतःच्या बायकोला, मग पोलिसांना आणि पुन्हा बायकोला. सगळ्याची सुरुवात झालेली एका लॉजवरून. ही बायकोला भिलेल्या नवऱ्याची स्टोरी. निवांत बघा, फक्त आपली समजून बघू नका. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. 5 सप्टेंबरच्या सकाळची गोष्ट आहे. 8-8:30 वाजता ऐरोली ब्रिज प्रचंड जाम झाला होता. गाड्या होत्याच, पण माणसांची गर्दी जास्त होती. जमलेली माणसं ब्रिजवरून खाली बघत होती, कारण खाली खाडीत पोलीस होते, अग्निशमन दल होतं, स्थानिक मच्छीमार होते. हे सगळेजण ब्रिज खाली शोध घेत होते. बराच वेळ शोधल्यानंतर त्यांना एक माणूस सापडला. गाळ्याच्या पुढं एका पिलरवर झोपलेला. त्याच्या हाताला थोड्याफार जखमा झालेल्या, कपडे फाटलेले. बोटीच्या सहाय्यानं पोलिसांनी त्याला बाहेर काढलं, पोलीस स्टेशनला नेलं, त्याच्या घरच्यांना बोलवून घेतलं, चौकशी केली आणि मग पोलिसांसमोर उलगडला एक पिक्चर, भीतीचा पिक्चर. rahul dabhade, 27 वर्षांचा तरुण आपल्या बायकोसोबत चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये राहायचा. राहुल रिक्षा चालवायचा, त्याच्या रिक्षावरच या जोडीचा उदरनिर्वाह चालायचा. तसा दोघांचा संसार निवांत सुरू होता, पण दोघांमध्ये भांडणं सुद्धा व्हायची. भांडणाची दोन कारणं ठरलेली. पहिलं कारण राहुलचं दारूचं व्यसन आणि दुसरं कारण त्याच्या बायकोला त्याच्यावर असलेला संशय. राहुलला दारूचा इतका नाद होता की तो अनेकदा पिऊन कुठेतरी पडायचा, त्याला घरी यायची शुद्ध सुद्धा राहायची नाही. त्यामुळं त्याची बायको खवळायची आणि राडा व्हायचा. पण हे तसं किरकोळ कारण होतं. खरा किस्सा होता राहुलच्या घरी न येण्याचा. पिऊन पडलेला राहुल 2-3 दिवस घरी यायचाच नाही. तर बाबा त्याला शुद्ध नसेल, तो लय बेकार लोड झाला असेल असा विचार ॲज ए पुरुष म्हणून आपण करू. पण बायको डेंजर असती, राहुलची पण डेंजर आहे. तिला डाऊट आला राहुलचं बाहेर काहीतरी लफडे, त्यामुळं ती सतत त्याची माहिती घ्यायची. तो कुठं आहे, काय करतोय, कुणासोबत आहे, सगळं सतत विचारायची. एवढंच नाही तर ती राहुलचं लोकेशन सुद्धा ट्रॅक करायची. आता एवढं ऐकून आपली चांगली असं वाटत असलं तर वाटू द्या आणि पुढं ऐका. बायकोच्या सतत संशय घेण्यावरून राहुलची अनेकदा भांडणं व्हायची. अशाच भांडणातून एकदा राहुलचं डोकं आऊट झालं. तो मस्त लोडून घरी आला आणि घरी परत भांडण झालं. वाद एवढा वाढला की राहुल रिक्षा घेऊन निघून गेला आणि परत आलाच नाही. पण त्याची बायको निवांत होती. आपली भांडणं झाली की नवरा फॉर्म फॉर्म मध्ये निघून जातो, दारू पितो आणि दारू उतरली की घरी येतो. या गोष्टीची त्याच्या बायकोला सवय होती. पण बराच वेळ झाला तरी राहुल घरी आला नाही. इकडं संशयाचं CFL पेटला आणि राहुलच्या बायकोने त्याचं लोकेशन ट्रॅक केलं.
इतके दिवस तिच्या मनात फक्त संशय होता, पण हाच संशय खरा ठरला. राहुलचं लोकेशन ठाण्यातल्या एका लॉजवर दिसत होतं. खवळलेल्या बायकोने पुढचा मागचा विचार केला नाही आणि ती थेट त्या लॉजवर गेली. तिथं जाईपर्यंत तिला फक्त डाऊट होता, आपला संशय खोटा ठरावा असं पण तिला वाटत असावं. पण लॉजच्या रजिस्टरमध्ये तिला आपल्या नवऱ्याचं नाव सापडलं, सोबत दुसऱ्याच बाईचं नाव होतं. ते वाचून तिचं डोकं हललं. तिनं आपल्या नवऱ्याला खाली बोलवून घेतलं. लॉजच्या अंगणात दोघांमध्ये तुफान राडा झाला. तू दुसऱ्या बाईसोबत घावलायस असं म्हणत राहुलच्या बायकोनं खतरनाक भांडणं केली. सगळ्यांसमोर त्याचा अपमान केला आणि रागाच्या भरात निघून गेली. आपण लॉजवर दुसऱ्या बाईसोबत आपल्या बायकोला सापडलोय, ते आपल्यावर चिडले, चार लोकात आपला अपमान केलाय. एवढं बघून घाबरलेल्या राहुलनं घरी जायचं धाडस केलं नाही आणि चिडलेल्या बायकोने सुद्धा त्याला फोन लावला नाही. मग आली 4 सप्टेंबरची रात्र. बायको आपल्यावर चिडली, घरी गेलो तर अजून चिडल, त्यात तिनं आपला अपमान केला. या टेन्शनमध्ये राहुलनं मजबूत दारू पिली. दारूच्या नशेत बायकोला फोन लावला आणि तिला म्हणाला, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, सगळ्यांसमोर तू माझा अपमान केला, याचं मला वाईट वाटलंय, मी आता स्वतःला संपवतोय. एवढं म्हणून त्यानं फोन कट केला. त्या बायकोनं त्याला पुन्हा फोन करायचा प्रयत्न केला, पण राहुलनं फोन उचलला नाही. आपल्या नवऱ्यानं टोकाचं पाऊल तर उचललं नसेल ना, या भीतीने तिने काय घडलं याची माहिती आपल्या घरच्यांना दिली. घरच्यांनी लागली चेंबूर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. तेव्हा चेंबूर पोलिसांनी राहुलचं लोकेशन ट्रॅक केलं, ते सापडलं ऐरोली खाडीच्या ब्रिजवरती. मग चेंबूर पोलिसांनी लगेचच या घटनेची माहिती नवी मुंबईच्या रबाळे पोलीस स्टेशनला दिली. रबाळे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तडवी, सहाय्यक उपनिरीक्षक Shaikh, police constable Jadhav, beat marshal Pradeep Wakude, Ratnakar Tamasware आणि फायर ब्रिगेडचे सदस्य मध्यरात्री ऐरोली खाडीच्या ब्रिजवरती पोहोचले. तेव्हा तिथं राहुलची आई, त्याची बायको, त्याचा मेहुणा आणि त्याच्या घरातले आधीच पोहोचलेले होते. शिवाय पोलिसांना तिथं राहुलची रिक्षा सुद्धा दिसली. याच रिक्षामध्ये त्याचा फोन होता. त्यानं रिक्षा ब्रिजवर लावून खाडीत उडी मारली असावी असा संशय पोलिसांना आला. मग सगळ्या टीमनं टॉर्च लाईटच्या मदतीनं खाडीच्या किनाऱ्यावर आणि ब्रिज खाली राहुलचा शोध घ्यायला सुरुवात केली. पण रात्री प्रचंड अंधार असल्यानं आणि त्या ब्रिज खाली उतरायला जागा कमी असल्यानं पोलिसांना तपास कार्यात अडथळा येत होता. शिवाय पोलिसांना खाली फक्त चिखल, गाळ आणि पाणी एवढंच दिसत होतं. कदाचित वरून उडी मारल्यामुळं राहुलचा त्यात मृत्यू झाला असावा आणि त्याचा मृतदेह पाण्यामुळे वाहत गेला असावा अशी शंका पोलिसांनी व्यक्त केली आणि रात्रीपुरतं तपास कार्य थांबवलं. दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 सप्टेंबरच्या सकाळी रबाळे पोलिसांनी पुन्हा तपास करायला सुरुवात केली. सकाळी ब्रिज खाली पाणी वाढायला सुरुवात झाली, त्यामुळं पोलिसांना राहुलचा शोध घ्यायला मदत झाली. त्यांनी जवळच असणाऱ्या दिवा कोळीवाड्याच्या जेट्टीवरून काही बोटींच्या आणि स्थानिक मच्छीमारांच्या मदतीनं ब्रिज खाली शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना एक माणूस एका पिलरवर झोपलेला सापडला. लगेचच पोलीस बोटींच्या मदतीनं त्या पिलरपर्यंत पोहोचले आणि त्या माणसाला उठवलं. तेव्हा त्यांना समजलं हा दुसरा तिसरा कोणी नाही, राहुलच आहे. त्याच्या अंगावर काही ठिकाणी जखमा होत्या, हाताला खरचटलं होतं. त्यानंतर पोलिसांनी राहुलला रबाळे पोलीस स्टेशनला नेलं आणि तिथं त्याच्या बायकोसकट घरच्यांना सुद्धा बोलावलं.
तर पोलिसांना एक बेसिक प्रश्न होता, एवढ्या पाण्यात राहुल वाचला कसा? तर बायकोने आपल्याला लॉजवरती पकडलं, भांडण केलं, चिडली, यामुळं घाबरलेल्या राहुलनं दारूच्या नशेत खाडीत उडी मारली. पण पाण्यात प्रचंड गाळ होता. राहुल या गाळात अडकला. त्याला पुढेही जाता येत नव्हतं आणि मागे येता येत नव्हतं. जवळपास 8 तास तो याच गाळात थांबून राहिला. सकाळी उजेड पडल्यावर ब्रिज खाली असणाऱ्या पिलरवर जाऊन झोपला, अशी माहिती त्यानं स्वतःच पोलिसांना सांगितली. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राहुलनं ब्रिजवरून उडी मारली आणि दारूच्या नशेत असल्यानं तो खाली पडल्यावर बेशुद्ध झाला. सकाळी पाणी वाढलं तेव्हा तो वाहून जाण्याची शक्यता होती, पण सकाळी तो शुद्धीवर आला आणि पिलरवरती येऊन बसल्यामुळं त्याचा जीव वाचला. आता पोलिसांनी राहुलला सोडलं असलं तरी त्याला आणि त्याच्या बायकोला समज दिली. पोलिसांनी गाळातून बाहेर काढल्यानंतर राहुलचा फोटो काढला होता. त्यात त्याच्या चेहऱ्यावर बारीक हसू होतं. हे बघून जरा बरं वाटलं. पाण्याचा प्रवाह, गाळ अशी सगळी परिस्थिती असताना राहुलचा जीव वाचला होता. एका संकटातून तो सुखरूप बाहेर पडला होता. पण त्याच्या चेहऱ्यावर असलेल्या हास्यामागे टेन्शन होतंच. आता बायकोला लॉजवर घावलो म्हणून थेट खाडीत उडी मारणे इतपत भिला असेल तर टेन्शन कसलं असेल हे वेगळं सांगायला नको. बाकी कमेंटमध्ये अनुभव सांगू नका, सल्ले देऊ नका. भांडण होऊ नये म्हणूनही आपल्याच घरी राहायचं असतंय आणि भांडण झालं तरीही आपल्याच घरी राहायचं असतंय, हे तेवढं विसरू नका.